हां
मित्रांनो, आज ती मला
मित्रांनो आज हां
तेच लय भारी वाटायला लागले.
हां हां
ती ती मी लय हे ह्यांच्या संगत लय भारी वाटायला लागले ती.
तर मित्रांनो, खूप दिवस झाले चेतन भाऊचे मेसेज येत होते की दादा लवकर या. लाईव्हला नंबर टाकला, त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि आता दादा घरी दोन ते तीन दिवस झाले थांबलो होतो. आता इकडे आलो दादा घरी जेवण करायला. बघू शकता असे काही सगळा परिवार बसला जेवण करायला आणि याला तुम्ही ओळखत असतात, बरोबर ना? तुम्ही तिकडे निवांत झोपले, मी तुमची वाट बघायला लागलो.
हा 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 नक्की.
हां नक्की. आता किती खुश आहे. त्या दिवशी आपल्याला जो कॉल आला होता की तुम्ही तिकडे खुशान झोपले, मी तुमची इथं वाट पाहायला लागलो, आलो आता इथं.
सतरा दिवस लागल्यात, आला एवढ्या लवकर नाही आला.
बघा.
किती दिवस लागले?
काल पण नाही मिळाला.
हां, काल तू नाही आला, तुझे पप्पा आले होते ना, मग तू का बरं नाही आला?
हा नाही मिळाला.
त्यांना थंड वाले येते.
पप्पांनी नाही नेलं.
तुला नव्हतं नेलं?
हा, थंड लागतं फार.
नाही नेलं, मला माहित नव्हतं.
अर
आज मी स्कूल कुठे स्कूलकडून पण लवकर आलो.
हा का?
दोन वाजे आलतो.
गणेश भाऊ याला माहित नव्हतं, नाही तर हा पण आला असता रात्री.
ए दहा वाजे आलतो, दहा दहा वाजे आलतो, दहा वाजे.
तुला माहित नव्हतं का?
रात्री तुला माहित नव्हतं?
हा
रात्री तुला माहिती नव्हतं का आम्ही आलो म्हणून?
रात्री नाही नाही माहित.
पप्पा आलेलं माहित नाही तुला?
नाही माहिती का?
तर भावांनो, त्या दिवशी आम्ही पाठीमागे थांबलेलो.
अरे
गेल्या तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे.
बरोबर. हा
आम्हाला फोन आलता, अं, जी आपल्याला काल भेटलो होतो ना, आप- आपल्या तुमच्या सगळं आपण घरी आलोया, खाली यायचं. तर ही त्यांचा मुलगा आहे आणि हे आम्हाला फोन करून काय म्हणलं माहिती का? आम्ही इकडे वाट बघत बसलो आणि तुम्ही कुशात तिकडे झोपलाय वय.
लका आम्ही इकडे वाट बसत बसलो म्हणतोय तुम्ही
अहो भावांनो, आम्ही कंप्लीट आम्ही वीस ते पंचवीस मिनिटं आम्ही हसत होतो. रात्री दहा वाजता फोन आलता आणि खरंच खोटं बोलत नाही, लय हसलेलो आम्ही.
हसत बसलो कर.
रीच नाव काय? लखन.
लखन.
लखन लखन शेळके.
भोवळ्या कशा उडवत आहे बघितलं का? डान्स करतो का?
हा, डान्स लय छान करतो, लय छान करतो.
नाही, छान नाही.
हे नाही म्हण नको,
हम्म
नाही म्हणत नाही, कला अंगात कला नाही म्हणत
आम्हाला माहित आहे गेल्या.
कर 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 एक वेळ.
नाही.
हा
लय कलाकार आहे.
नाही नाही
डोळं फिरवायचं, डोळं फिरवायचं, डोळं फिरवायचं,
डोळ डोळ कसं फिरवायचं?
हा
डोळं फिरवायचं, लका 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 डोळं कर लका लका.
डोळ कसं फिरवायचं? कसं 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 फिरव एकदा. हा, फिरव बरं एकदा. डोळं फिरव की.
आत आत फिरव की, आतला डोळं फिरव की, आतलं आतला डोळा फिरव की, आतलं कसलं.
अरे डोळं फिरव, डोळं डोळं आतलं आतलं कसं फिरवतो या?
भूतवाणी.
हा, फिरव फिरव.
हा हा हा,
हम्म
कसं?
कसं कसं आ?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
डेंजर. डान्स करून दाखव मग आता,
कितीला ह्यायला?
हा
डान्स करून दाखव. नाही का?
नाही नाही नाही.
बावीस बावीस म्हणजे किती वर किती?
आवडत आवडत नाही. ट्वेंटी टू
ट्वेंटी टू का?
बरं, ट्वेंटी टू म्हणजे किती?
ट्वेंटी टू म्हणजे किती?
ट्वेंटी टू म्हणजे किती?
ट्वेंटी टू बावीस.
हा, बावीस.
बावीस का?
बा तेच म्हणतो, कितीच राहिलं रे. त्या दिवशी आम्हाला विचारताना बावीस म्हणजे किती? आता किती?
अरे अरे सांगा गेलं का?
हा
कुशाला आम्ही बसलो इकडे वाट बघत, तुम्ही झोपलाय कुशाला. लय भारी बोलला.
नाही खरंच लय भारी बोलला, खरं मस्त.
चला, चहा पाणी.
हां
मित्रांनो, आज ती मला
मित्रांनो आज हां हां हां
तेच लय भारी वाटायला लागले. ती ती मी लय हे ह्यांच्या संगत लय भारी वाटायला लागले ती.
गाठभेट झाली.
असंच लय भारी वाटायला लागले की रायडर पण सतरा दिवस लागले याला.
सातमध्ये जेवण करतोय.
हां,
हम्म. पप्पा भेटायला गेले पण मी नाही भेटायला गेलो, मला नेलंच नाही.
तर मी तुमच्या घरी बसून जेवण करतोय की आता तुम्हाला नेलं नाही तर काय झालं?
काल काल
हा, काल नाही नेलं तर.
हम्म.
बरं बरं. पण आज आज तुला कसं वाटलं आम्हाला भेटून?
पण मला आज आलेत म्हणा आमच्याकडे जेवायला.
हा, भारी वाटला.
खरंच का?
हा, भारी वाटला.
नक्की?
हा, नक्की.
हां, ट्वेंटी टू म्हणजे किती असतं?
नक्की वाटला. बावीस.
बावीस असतं का? बरं बरं. सोडू का?
हा, सोडा.
हां, त्याच्या दादा
आम्ही झोपलो होतो आणि आमचं युट्यूबची व्हिडिओ असतं नाही, एडिटिंग करायला
आणि ही दादा,
एडिट करणं चालू होतं.
चालू होतं.
दादाला पण लय भारी वाटायला लागले का आणखी फोनमध्ये बोललो होतो ना.
फोन आला, मी इकडे वाट बघतो, तुम्ही तिकडे झोपलाय कुठे?
आहे दादा ले दादा. हा, ह्या दादाने फोन केलता.
चिंटू
हाय.
असा पकड. हां
तुझं भय मामा तुझे.
हा. ही मामा बसायला आले तिकडे.
हां.
ह्यांना ह्यांची केस ह्यांना लय भारी वाटतात, ह्यांना कापायलाच नाही आवडत,
काय वाटतं
हम्म.
मी नाही लाजत अजिबात.
तरी पण कापले. माझी केस मला लय भारी वाटतात, असं कट मारलं माने.
तर मित्रांनो, खूप दिवस झाले चेतन भाऊचे मेसेज येत होते की दादा लवकर या. लाईव्हला नंबर टाकला त्यांनी, कॉन्टॅक्ट केला आणि आता दादा घरी दोन ते तीन दिवस झाले थांबलो होतो. आता इकडे आलो दादा घरी जेवण करायला. बघू शकता असे काही सगळा परिवार बसलाय जेवण करायला. आणि याला तुम्ही ओळखत असतात बरोबर ना? तुम्ही तिकडे निवांत झोपले, मी तुमची वाट बघायला लागलो.
हा हा हा, नक्की.
हां नक्की. आता किती खुश आहे?
आता लय खुश आहे.
लय खुश आहे का?
हा, लय खुश आहे.
हां बरं बरं, जेव मग.
हा.
हां.
डोक्याला हाताला लावलं तू.
आणि ती तुम्ही तर ह्यांच्या ह्यांच्या आणि त्या रायडरच्या लय सबस्क्रायबर करत अस, लय सबस्क्रायबर असणार ना?
हे तर चालत तेवढी लागते तिथं गाडीवर लागली.
चालत कुठल्या घरात बसून तेवढं लागत असं.
तुम्ही पण फॅन असणार, लय सबस्क्रायबर असणार तुमचे.
घरात बाहेर निघाल चालत. जेवला का नाही?
मग विसरायचं नाही.
तर मित्रांनो, जेवण वगैरे केलं आता आणि गणेश भाऊ गेले गाडी आणायला तिकडे. थोडा अंधार आहे, क्वालिटी बरोबर नशी येत, पण आता निघतो आता इथून, कारण की खूप वेळ झाला, कमी जास्त दहा अकरा वाजत आले आता. थोडा टाईम लागेल रूमवर पोहोचायला, पण लगेच पोहोचतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जुळले राहा. ओके, हर हर महादेव.